नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत, तुम्हालाही जरी तुमच्या शेतावर किंवा शेतीमध्ये सोलर पॅनल बसवायचा असेल तर आपल्या सध्या महाराष्ट्रात कोणकोणत्या सोलर योजना राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून राबवत आहेत, ज्या अंतर्गत तुम्ही अर्ज करून तुम्हाला सोलर पॅनल किंवा सोलर कृषी पंप बसवण्यासाठी अनुदान मिळत असतं. त्याचबरोबर त्या योजनांचं अनुदान स्ट्रक्चर कशा पद्धतीने हेही तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जे तुमच्या शेतीमध्ये सोलर कृषी पंप बसवायचा असेल त्यासाठी तुम्हाला कोणती योजना चांगली असेल तेही मी तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती देणार आहे. त्यासाठी जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन योजना तुमच्यापर्यंत नियमित पोहोचत राहतील. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात 3 योजना राबवल्या जात आहेत. एक आहे मुख्यमंत्री कृषी सौर योजना, त्यानंतर दुसरी आहे केंद्र सरकारची, ती म्हणजे प्रधानमंत्री कुसुम योजना, त्यानंतर तिसरी म्हणजे प्रधानमंत्री सूर्यघर योजना. तर अशा 3 प्रकारच्या योजना सध्या महाराष्ट्रात राबवल्या जात आहेत, ज्या अंतर्गत तुम्ही अर्ज करून तुम्हाला सोलर पॅनल बसवण्यासाठी किंवा सोलर कृषी पंप बसवण्यासाठी अनुदान मिळत असतं. त्यापैकी आपण पहिली पाहूया मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, ज्याला आपण मागेल त्याला सौर कृषी पंप असंही म्हणत असतो. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना शेतीला पाणी देण्यासाठी रात्री जीव धोक्याचा घालून शेतात जावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवस पुरवठा व्हावा यासाठी राज्य सरकारने मागील त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत 8,50,000 नवीन कृषी पंप बसवण्यात येणार असल्याची माहिती अजित पवार यांनी 27 फेब्रुवारी 2024 रोजीच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये घोषणा केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळेल आणि बाहेर नियमांपासूनही मुक्तता मिळेल. त्यामुळे शेतीचे उत्पादन वाढवण्यास मोठी मदत होणार आहे. मित्रांनो, चला तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना किंवा मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजना याची आपण आता बायोग्राफी पाहूया. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. महाराष्ट्र राज्य सरकारने ही योजना राज्यामध्ये सुरू केलेली आहे. लाभ काय तर सौर कृषी पंप खरेदीसाठी 95% अनुदान तुम्हाला या योजनेमधून मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला फक्त 5% रक्कम ही भरायची आहे. 95% जी रक्कम आहे ती तुम्हाला मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील जेवढी शेतकरी असतील तर ते शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि पात्र ठरू शकतात. त्यानंतर शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध करून देणे आणि शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणे हा राज्य सरकारचा या योजनेमागचा मोठा उद्देश मित्रांनो. सपोज मित्रांनो, जरी आता रात्र दिवस असं दोन टर्ममध्ये जरी तुमच्याकडे इलेक्ट्रिसिटी येत असेल तर याचा डायरेक्ट परिणाम हा आपल्या उत्पन्नावर होत असतो, शेतकऱ्याच्या उत्पन्नावर होत असतो. हेच गोष्ट लक्षात घेता राज्य सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी पंप ही योजना ही लॉन्च केलेली, ज्या योजनेअंतर्गत तुम्हाला 24 तास इलेक्ट्रिसिटी उपलब्ध करून तुमची जी उत्पादक क्षमता आहे ती वाढवणे आणि उत्पादक क्षमते म्हणून शेतकरी हे जे शेतकऱ्यांचं अर्थसहाय्य त्यांचं ते बळकट करतील मित्रांनो. तर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती या योजनेबद्दल जाणून घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर 2 नंबरची योजना आहे मित्रांनो, प्रधानमंत्री कुसुम सोलर योजना. या योजनेअंतर्गत घटक बी मध्ये सौर पंप बसवण्यासाठी एकूण खर्चाच्या फक्त 10% रुपये खर्च तुम्हाला सोलर पॅनल किंवा सोलर कृषी पंप बसवण्यासाठी खर्च करावा लागेल. त्यानंतर या खर्चानुसार 60% अनुदान सरकार तुम्हाला देणार आहे आणि 40% पर्यंत कर्ज तुम्हाला दिलं जाईल मित्रांनो. हा सोलर पंप 25 वर्षापर्यंत बसवला जाणार आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला प्रधानमंत्री कुसुम सोलर योजनेअंतर्गत तुम्हाला 60% अनुदान आहे, त्यापैकी 40% रक्कम तुम्हाला भरायची. 40% रक्कममधूनही तुम्हाला 30% रक्कम हे जे केंद्र सरकार आहे ते कर्ज स्वरूपात उपलब्ध करून देणार आहे. राहिला प्रश्न तुम्हाला फक्त 10% रक्कम एकूण सोलर पॅनलच्या किमतीची तुम्हाला भरायची मित्रांनो. तर अशा पद्धतीने प्रधानमंत्री कुसुम योजना ही आपल्या भारत देशामध्ये राबवली जाते आणि आपल्या महाराष्ट्रामध्येही ती राबवली जाते मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्हाला काय फक्त 10% रक्कम भरायची, म्हणजे मेन तर तुम्हाला 40% रक्कम भरायची, परंतु जी बाकी 30% रक्कम केंद्र सरकार तुम्हाला कर्ज स्वरूपात उपलब्ध करून देणार आहे, त्यामुळे तुम्हाला उरली 10% रक्कम तुम्हाला भरायची मित्रांनो. त्याचबरोबर आपली राज्य सरकारची जी मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजना होती, यात तुम्हाला फक्त 5% रक्कम भरायची होती, 95% अनुदान राज्य सरकार तुम्हाला देणार होतं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो 3 नंबरला आहे तुमची प्रधानमंत्री सूर्यघर योजना, जी की 2024 साली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली. या योजनेचा उद्देश आहे की 1 कोटी कुटुंबाला 24 तास वीज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या योजनेमधून केंद्र सरकारचा आहे मित्रांनो. मित्रांनो, PM Suryaghar मोफत वीज योजना ही एक सरकारी योजना आहे. तिच्या उद्देशातील देशातील घरांना मोफत वीज पुरवणे. ही योजना 15 फेब्रुवारी 2024ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली. या योजनेअंतर्गत कुटुंबांना आपल्या छतावर सौर पॅनल बसवण्यासाठी सबसिडी देण्यात येणार आहे. सबसिडी सौर पॅनलच्या लागलेल्या खर्चावर 40% पर्यंत दिली जाईल. या योजनेमुळे देशातील 1 कोटी कुटुंबियांना लाभ होण्याची शक्यता आहे मित्रांनो. या योजनेमुळे सरकारची मोठी बचत होणार आहे. या योजनेसाठी प्रतिवर्ष 75,000 कोटी रुपये केंद्र सरकार खर्च करणार आहे मित्रांनो. बघा, प्रधानमंत्री जी सूर्यघर योजना आहे याच्यावर केंद्र सरकार 75,000 कोटी रुपये दरवर्षी खर्च करणार आहे मित्रांनो. यात तुम्हाला लागलेल्या खर्चावर 40% अनुदान दिलं जाणार आहे मित्रांनो. चला तर शेतकरी मित्रांनो, PM Suryaghar मोफत वीज योजनेबद्दल एक बायोग्राफी या योजनेची आपण पाहूया. या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजना. 15 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्र सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. 1 कोटी नागरिकांना मोफत वीज देणे आणि त्यांच्या घरावर सोलर पॅनल बसवणे या योजनेचा हा महत्त्वाचा उद्देश आहे मित्रांनो. यासाठी कोण कोण अर्ज करू शकतं, तर देशात जेवढेही नागरिक असतील तर ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात. सबसिडी कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे, तर तुम्हाला 30,000 ते 78,000 रुपयेपर्यंतचं अनुदान तुम्हाला या योजनेमधून मिळू शकतं. ही जी अनुदान स्ट्रक्चर आहे कशावर डिपेंड आहे, तर तुमचं जो सोलर पॅनल आहे तो किती कॅपॅसिटीचा आहे त्याच्यावर तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला ऑनलाईन करायची आहे. अधिकृत वेबसाईट PM Surya Ghar योजना जी वेबसाईट आहे केंद्र सरकारची, तिच्यावर तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, सो तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जरी या तिन्ही योजनांपैकी एखाद्या योजनेवर जरी डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच एखाद्या योजनेवर डिटेल व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आणि नवनवीन योजनांसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या.